सन्माननीय जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी यांच्या माझ्या माध्यमातून आम्ही संयुक्त पत्रकार परिषद एका महत्त्वाच्या विषयावरती आयोजित केलेली आहे. ह्या आमच्या पत्रकार परिषदेला तालुका प्रमुख मायकल डिसोजा आहेत, उपतालुका प्रमुख अशोक धुरी आहेत, आमचे उपविभाग प्रमुख प्रशांत बुगडे आहेत, लक्ष्मण आयनोलकर आहेत, विजय जाधव साहेब आहेत. आज सावंतवाडी तालुक्यातला महत्त्वाचा विषय आम्हाला घ्यायचा आहे. या ठिकाणी कोट्यावधीचा महसूल बुडवला गेलेला आहे. कोट्यावधीचा भ्रष्टाचार होत असताना या ठिकाणी एका मायनिंगच्या माध्यमातून या ठिकाणी डेक्कन मिनरल्स प्रायव्हेट लिमिटेड या मायनिंगच्या माध्यमातून कोट्यावधीचा महसूल शासनाचा बुडवला गेला आहे, हे आमच्या निदर्शनात आलेलं आहे. यामध्ये ह्या 3 मायनिंग होत्या आणि यामध्ये एका मायनिंगला तर परमिशनच नव्हती. अशा प्रकारचा या सगळ्या मोठा घोटाळा आहे. या संदर्भात जिल्हाप्रमुख सन्माननीय धुरीसाहेब बोलतील, परंतु या ठिकाणी संबंधित अधिकारी, संबंधित आमदार, संबंधित पालकमंत्री असतील, या जिल्ह्याचे खासदार असतील, या सगळ्या मोठा भ्रष्टाचार होत असताना, शासनाच्या महसूलची लूट होत असताना किंवा फसवणूक होत असताना शासनाची, दुसरीकडे महागाई वाढते. महत्त्वाचा विषय कसा आहे की लाडकी बहीण असेल, महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून जातं आहे, तिजोरीचा खळखळाट होतो आहे, अशा तऱ्हेची शासनाची फसवणूक होते आणि त्याचा भुर्दंड मात्र कोणाला होतो आहे तर सर्वसामान्य जनतेला होतो आहे, कारण त्याचा भर हा महागाईवर होतो. अशा तऱ्हेचा भ्रष्टाचार करत असताना अशा तऱ्हेचा हे जर योग्य पद्धतीने या ठिकाणी अधिकारी वर्ग असतील, लोकप्रतिनिधी जर काम केलं असतं तर हा कोट्यावधीचा निधी शासनाच्या तिजोरीत जमा झाला असता. परंतु याचा भुर्दंड कुठंतरी सर्वसामान्य जनतेला पडतोय आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या शासनाचा निधी कुठंतरी जेनी कोणी खाल्ला आहे आणि ह्याला जे कोण वरदस्त देत आहेत, म्हणजे जे कोण ह्याचे आका आहेत, हे आका जनतेसमोर आणायचे आहेत आम्हाला येणाऱ्या काळात.
ज्या ज्या लोकप्रतिनिधी असतील हे सगळ्यांचे हात यामध्ये बरबटलेले आहेत, कारण एवढी मोठी मायनिंग या ठिकाणी चालू आहेत आणि ती भर पावसात कोसळलीसुद्धा असतानासुद्धा कुठचाही दंडात्मक कारवाई झालेली नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात दंडात्मक कारवाई झाली पाहिजे अशा तऱ्हेची आमची जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी यांच्यामार्फत मागणी असेल. ते जाहीरच करतील आता काही पुढचा आमची दिशा. परंतु या सर्व याच्यामध्ये सर्वसामान्यांची फसवणूक आणि या ठिकाणी महसूल कुठेतरी बुडवला जातोय शासनाचा, याच्यावर कुठेतरी योग्य कोणाचं तरी लक्ष आहे हे प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधीच्या लक्षात आणून द्यायचं आहे आम्हाला, म्हणून ही आजची पत्रकार परिषद आहे. मिनरल प्रायव्हेट लिमिटेड खाणीपैकी 4037 हेक्टर आर ह्याच्यामध्ये परवानगी होती, 4037 ह्या सर्वे नंबरमध्ये होती, तर 5222 हेक्टर आर परवानगी नाही आणि 2026 हे हेक्टर आर यामध्ये परवानगी नाही. ह्या तीन ज्या मायनिंग आहेत त्याच्यापैकी एकाची परमिशन आहे, परवानगी आहे. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा माहिती सांगतो, 4037 हेक्टर आर परवानगी आहे, 50 हे 5222 हेक्टर आरमध्ये परवानगी नाही, 2026 हेक्टर आरमध्ये परवानगी नाही. काय झालं आहे, केवळ 4037 हेक्टर आरमध्ये परवानगी असताना ह्या 5222 व 2026 हेक्टर आरमध्ये क्षेत्रात बेकायदेशीर यांनी उत्खनन केलेलं आहे असा आमचा थेट आरोप आहे. त्याच्यानंतर या म्हणजे आजही 2026 हेक्टर आर खाणीत खोदकाम भरून ठेवलेलं आहे, म्हणजे त्यांनी डम मारलेला आहे मटेरियल, असं आमच्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे. आणि हे तात्काळ जप्त केलं पाहिजे शासनाने, म्हणजे चुकीच्या जिथे परवानगी नाही अशा याच्यामध्ये डम मारला आहे ते तात्काळ शासनाने जप्त करावं अशा तऱ्हेची आमची मागणी आहे. आणि जे कोणी खोदलं आहे ह्या सगळ्या याच्यावर त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. एक गोष्ट ह्यामध्ये 2026 हेक्टर हा क्षेत्रातील खाण पूर्णपणे कोसळली आहे, ही आमच्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे. या पूर्ण परिसरात जसं जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलं तसं आजूबाजूला वस्ती आहे, कोसळल्यामुळे ऑलरेडी 2026मधली कोसळल्यामुळे संबंधित घरांना, संबंधित वस्तीला धोका आहे मोठ्या प्रमाणात, हे शासनाच्या आम्ही निदर्शनात आणून देतोय. या ठिकाणी कोट्यावधीचा शासनाचा निधी किंवा महसूल हा बुडवण्यात आलेला आहे. कोट्यावधीचा निधी, बारीक सारीक नाही तर कोट्यावधीचा महसूल हा बुडवला गेलेला आहे. या संदर्भात माझ्या मते मी संबंधित सर्व लोकप्रतिनिधी, मग दीपक केसरकर असतील, दीपक केसरकर सुद्धा मायनिंगला वरदहस्त देत आहेत का? आज दीपक केसरकर सावंतवाडीत आहे, माझ्या प्रश्नाला उत्तर द्यावं त्यांनी.
की अशा तऱ्हेच्या कोसळणाऱ्या मायनिंग ज्या जीवितहानी म्हणजे केसरकरांच्या तर ऑलरेडी कळणा मायनिंग घडलेलं प्रकरण असताना सुद्धा केसरकर अशा तऱ्हेचं धंद्यांना हे उद्योगधंदे न वरदस्त देत आहेत का केसरकर? आणि केसरकरांच्या माठोमाठ दोन्ही राणे आमदार असतील, निलेश राणे असतील, नितेश राणे असतील पालकमंत्री, हे त्यांना ताकद देत आहेत का, पाठराखण करतायत का? आणि का नितेश राणेंना माझा थेट सवाल आहे, या सगळ्यामध्ये अशा तऱ्हेचा मायनिंग माफिया बनून आका जिल्ह्याचे बनायला प्रयत्न करतायत का निलेश राणे, नितेश राणे पालकमंत्री म्हणून? आणि अशा तऱ्हेचं जर आका बनायचा प्रयत्न करत असेल तर शिवसेना त्यांना तोडीस तोड उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भात मायनिंगच्या विरोधात आम्ही नक्कीच मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन हे छेडलं जाईल. माझ्या मते जिल्हाप्रमुख साहेबांनी सांगितलेलं आहे, मायनिंग ऑफिसरला उच्च ह्या सर्वाची दखल घ्यावी लागेल आमच्या सर्व प्रकरणाची, अन्यथा मायनिंग ऑफिसर संदर्भात 100% उचल मागणी करण्यासाठी आम्ही भाग पाडू. या संदर्भात योग्य ती दखल लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने घ्यावी. इथले तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर साहेबांनी योग्य ती दखल घ्यावी. पुढच्या 15 दिवसात आम्हाला ह्या संदर्भात कारवाई करून दाखवावी. धमक असेल तर हे कारवाई करून दाखवतील.
खनिकर्म अधिकारी नाही, चार्ज आहे, चार्ज तहसीलदारांचा
हां?
संदर्भात जे आता कारण काय ते
देवगडचा.
हां.
ते आहे का खनिज कर्मला तुमच्याकडे दिलाय का तुम्ही?
कोण ऑलरेडी प्राप्त झाले आहेत ना तक्रारी, आमच्या झाल्यात तक्रारी. अहो लोकांच्या सुद्धा झाल्या आहेत, आमच्या सुद्धा तक्रारी झाल्या. तक्रारी झाल्या, कारवाई करत नाही आहेत रेंगाळकर म्हणून आज वाचता फोडण्याची वेळ आली.
पावसात
काय पावसाळ्यात कोसळलंय आता, उन्हाळ्यात कोसळतं. आता कोसळल्यामुळे आमच्या निदर्शनात आलं. निदर्शनात आल्याबरोबर तुमच्यासमोर आम्ही डिपार्टमेंटला कळवलं आणि आता तुमच्या माध्यमातून मांडतोय. हां राजेश.
खनिकर्म अधिकाऱ्यांचं पद रिक्त, देवगडचे तहसीलदार पवार त्यांच्याकडे चार्ज आहे.
हो, मग असेल, मग त्यांच्याकडून कारवाईची अपेक्षा आहे.
जबाबदारी आहे. जबाबदारी आहे त्यांची.
कारवाईची अपेक्षा आहे.
ग्रामस्थांचं कोणाचं निवेदन आहे का तुमच्याकडे?
ग्रामस्थांच्या म्हणण्यापेक्षा देसाई साहेब, याच्यामध्ये शासनाचा महसूल बुडवला जातो. ऐका, ग्रामस्थांची तक्रार असेल नसेल, ग्रामस्थांच्या तक्रारी आहेत, आंदोलनं अनेक वेळा झालेली आहेत, परंतु आपल्या पेपरमध्ये सुद्धा छापून आहेत. तर परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये शासनाच्या महसुलाची मोठ्या प्रमाणात लूट होते, फसवणूक होते, हा महत्त्वाचा विषय. एका सर्वे नंबरमध्ये परवानगी असताना 2 सर्वे नंबरमध्ये मायनिंग चालत आहेत, डंप केले जात आहेत आणि कोट्यावधीचा महसूल बुडालेला आहे या संदर्भात. तर कोसळल्यानंतर आमच्या तक्रारी आल्या आमच्याकडे ग्रामस्थांच्या.
ग्रामस्थांच्या तक्रारी आल्या, अशा संदर्भात आम्ही आंदोलनं केली, या संदर्भात हे केलं, परंतु आमची दखल म्हटलं तुम्ही आमच्याकडे आलात नाही, आलात नाही तर आला असतं तर झालं असतं, तर नाही म्हणाले. आम्ही तक्रारी केल्या, लेखी तक्रारी करून सुद्धा
नाही, पण ह्या गावातले लोक गेल्या वर्षी चतुर्थीच्या आधीच, जसं तुम्ही आत्ता अजून चतुर्थीला 20 दिवस, त्यावेळी तुमचेच नेते जिल्हा प्रमुख यांनी हाच विषय घेतला होता.
मे महिन्यात सुद्धा आंदोलन झालं ना त्यांचं.
तो दोन काहीतरी सांगायचं
तो डंपरचा विषय होता साहेब, ऐका, तो वेगळा विषय होता, डंपरचा विषय होता.
हे नाही हो, संदेश पारकर ऐका
डंपर ऐका ऐका, हे बघा, आमच्याकडे रितसर ग्राम
नाही, नाही, संदेश पारकरने स्वतः आमच्याकडे दिले आहेत पत्र, हातबारा दोन एका ठिकाणी काहीतरी नावं.
हां
गेल्या वर्षीच ऑगस्टमध्ये हीच प्रेस झाली शिल्पग्रामध्ये होतं.
हो हो
तुम्हाला सांगतो, मला काय म्हणायचं आहे, मगाशी देसाईने म्हटलं तसं की तुमच्याकडे जर निवेदनं नाहीत, पारकर आले दोन सातबारा सांगितलं, ही तिथे काहीतरी मायनिंग चालतंय, इथे जातंय, लोक मग ग्रामसभेला आम्हाला बातम्या दिला. उद्या त्या संदर्भात ग्रामसभेने म्हटलं की अन्य त्याला परवानगी, एका बाजूने ग्रामस्थ साठेलीचे काहीतरी देत आहेत, सातबारा ओके म्हणतायत, आम्ही जमिनी देतोय, तिसरे म्हणतायत नाही 4-5 लोक, तुम्ही येताय म्हणताय की सगळा बुडालाच सगळा महसूल, अधिकारी काय त्या अधिकाऱ्यांची कधी दखलच घेत नाहीत, महसूल तिथल्या तिथे, पैसे तिथल्या तिथे, राजेशाही तिथल्या तिथे, आणि तुम्ही आम्ही फक्त फक्त घोरपडतो याच्यात. मग याच्यानंतर टेंटेटिव्ह असं काय आहे का जे कारवाई होईल का? दुसरी गोष्ट, तुमचं ऐका, ग्रामस्थांचं निवेदन तुमच्याकडे नाही, तुम्ही तोंडी सांगितलेलं आहे, लिखित काय असेल तर याच्यावर कारवाई होणार, नाहीतर वर्षभर फक्त झुलत ठेवायचं आम्ही आणि तुम्ही, आणि फक्त तिथे साठेलीमध्ये.
तुम्हाला मी काय सांगितलं, लोकांची अनेक आंदोलनं वेगवेगळ्या माध्यमातून झाली. बघा, या संदर्भात आम्ही आता दखल घेतलेली आहे. काय झालं, ज्यावेळी ते डंपर आंदोलन चालू होतं त्यावेळी आम्ही त्या ह्याच्यात पडायचं का हा विषय आम्ही स्वतःहून फोन केला होता. आम्हाला इथल्या जनतेची काळजी आहे, परंतु त्यांनी काय सांगितलं की आमचं सर्वपक्षीय आहे, त्यामुळे आम्हाला पक्षाचा कुठच्याही हे नको आहे, हस्तक्षेप आम्ही घ्यायला नाही. मग ते त्या पद्धतीत आम्ही त्यांना सहकार्य ठेवलं, बाबा ठीक आहे, तुमचं जर चालू आहे स्थानिक लेवलला, गाव लेवलला, म्हणून ते गाव लेवलचं आंदोलन होतं. बघा, त्याची पूर्ण जर रूपरेषा बघितली तर गाव लेवलचं आंदोलन होतं आणि त्या पद्धतीने केलं, आम्ही त्यांना अंतर्गत सहकार्य केलं. आजच्या घडीला त्यांचं काय म्हणणं, आम्ही अनेक तक्रारी करतोय आणि आम्हाला त्याची दखल घेतली जात नाही, म्हणून आज ही वेळ आल्यावर आहे. आणि आता आता शिवसेना पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख बाबुराव दुरी यांच्या नेतृत्वात आम्ही दखल घेतलेली आहे. या संदर्भात कारवाई केल्याशिवाय आता गप्प बसणार नाही. साहेब, आपण केसरकर साहेबांना पहिला विचारा, आम्ही 100% आमचा विरोधक म्हणून काम करू ही जनतेला विश्वास देतो, परंतु हा प्रश्न तुमच्या मतदारसंघातली एवढी केविलवाणी परिस्थिती आज केसरकरांना मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री यांच्याकडे वजन राहिलं नाही का, हा प्रश्न आमचा आहे. आमच्या तऱ्हेने आम्ही प्रश्न वीज आंदोलन असेल सोडवायचा प्रयत्न करतोय. डासचं सुद्धा आमच्या शहर प्रमुख आणि शहर संघटकांनी निवेदनसुद्धा दिलं होतं, परंतु तिथं सीओच नाही आहे. मग अशी पदं रिक्त ठेवून म्हणजे केसरकरांचं वजन आज माझ्या मते सरकारच्या दप्तरी किंवा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या दारात संपलेलं दिसतंय मला. त्यांच्या मतदारसंघात अधिकारीच नाही, ही परिस्थिती म्हणजे काय म्हणतात ना, पूर्ण मोकाट सोडलेला आहे सगळ्यांना, अशा तऱ्हेची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे केसरकरांचं आज खऱ्या अर्थानं माझ्या मते मुख्यमंत्रींच्या आणि उपमुख्यमंत्री म्हणजे सरकारच्या दारी त्यांचं वरचं वजन आहे ते पूर्ण हलकं झालेलं दिसतंय.